गाव उळेगावमधून एक सामाजिक कार्यकर्ता, तर माझ्या समाज बांधवांनी एक सामाजिक सलोखा जपत हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मालेगावमध्ये जी घटना घडली त्या घटनेचा निषेधसुद्धा आम्ही जाहीर जाहीर केलेला आहे. आम्ही जाहीर ह्या पद्धतीने केलं की आम्ही डॉल्बी मुक्त अभियान राबवून आम्ही त्या एका मुलीसाठी आम्ही सामाजिक सलोखा सामाजिक सलोखा जपत लहान मुलांना गुड टच आणि बॅड टच हे काय असतं हे सुद्धा ह्या उळेवाडीतून टिपू सुलतान हजरत टिपू सुलतान यांच्या जय जयंतीनिमित्त गुड टच आणि बॅड टच हे मुलींना लक्षात येण्यासाठी आम्ही उळेगाव उळेवाडी शाळेत सुद्धा आम्ही हा उपक्रम राबवला. भविष्यात आपल्या लहान मुलांना किंवा पालकांना सुद्धा हा संदेश या टिपू सुलतान जयंतीनिमित्त पालकांपर्यंत सुद्धा आम्ही पोहोचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे की सर्व पालकांना सुद्धा एवढीच विनंती आहे की आपल्या मुलीला कुठल्या पद्धतीने आपण शिक्षण द्यायला पाहिजे आणि त्या मुलींनी गुड टच आणि बॅड टच हे काय असतं हे आपल्या पालकांनी सुद्धा ह्या जयंतीच्या माध्यमातून आम्ही पालकांना सुद्धा संदेश देतो की आपल्या मुलींना सुद्धा ह्या प ह्या संगोपन देणं गरजेचं आहे. आताचा काळ हा परिस्थिती कलियुगात सुद्धा आपल्या मुली सेफ नाही आहेत. सरकारच्या योजना किती आहेत काय आहेत हे आम्हाला माहीत नाही, परंतु आमची जबाबदारी एक आम्ही अशी म्हणतो की आपल्या मुली सेफ राहायला पाहिजे. हे आम्ही आमच्या जयंतीतून एक संदेश देतो. जय जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अमन शेख, राहणार उळेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. येथे आपण जवळजवळ दहा वर्ष झालं हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अलैह यांची जयंती साजरी करतो. दोन हजार चौदापासून आपण हा उपक्रम चालू केला. दोन हजार चौदापासून आपण छोटे छोटे प्रोग्राम करत होतो, पण आता यावेळेस नवीन काहीतरी, प्रत्येक वेळेस नवीन काहीतरी करण्यासाठी आपण नेहमी हां आपण दरवेळेस नेहमी नवीन काहीतरी प्रोग्राम करण्याचा प्रयत्न करत असतो.
बरं.
तसेच यावेळेस दर दरवेळेस आपण मिरवणूक काढत असतो, पण यावेळेस आपण मिरवणूक कॅन्सल करून रक्तदान शिबिर, तसेच शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, तसेच शालेय वस्तू वाटप आणि टिपू सुलतान यांच्याविषयी दोन चार शब्द मनोगत मनोगत व्यक्ता वक्ता आणून मनोगत व्यक्त केले.
हां.
मी वसीम कारभारी, उपसरपंच उळेवाडी. आम्ही यावेळेस टिपू हजरत टिपू सुलतान जयंती साजरी केली. यावेळेस टिपू सुलतान जयंती साजरी करताना अनोखा कार्यक्रम घेतला. रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप आणि लेकरांना खाऊ वाटप करून आहे ना एक सामाजिक सलोखा दिला आहे. दिल्लीमध्ये हल्ला झाला, मालेगाव हल्ला झाला, या प्रकरणी आम्ही आहे ना ते दखल घेऊन यावेळेस आपल्याला भारतात डॉल्बी सिस्टीम, सोलापूर जिल्ह्यात डॉल्बी सिस्टीम बंद करण्यात आली आहे. ते स सगळं पाळून नंतर आम्ही रक्तदान शिबिर आयोजन केलं. नंतर शालेय साहित्य वाटपमध्ये वही, पेन, पुस्तक जे विद्यार्थ्यांना हवंच आहे ते दिलं. नंतर त्यांना खाऊ वाटपासाठी खाऊ वाटप केला. या कार्यक्रमात सग सगळ्यांनी युवा पिढीने समर्थन दिलेलं आहे. अध्यक्ष टिपू सुलतान जयंतीचे अमीरभाई कारभारी, उपाध्यक्ष एजाज शेख, उत्सव प्रमुख अमन शेख, शकील शेख यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल त्यांचे वळेवाडकरांचे ते अभिनंदन करतो आणि पुढच्या वेळेस पण असाच मोठा कार्यक्रम करावा अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.